की मी हाय करत राहिलो ती मंद बाय करत राहिली. मी हाय करत राहिलो ती मंद बाय करत राहिली. मी राहिलो चॉकलेट आठाण्याचं ती किंडर जॉय बनत राहिली. मी हाय करत राहिलो ती मंद बाय करत राहिली. मी राहिलो चॉकलेट आठाण्याचं ती किंडर जॉय बनत राहिली. आणि मी दोन रुपयाचा पेन गिरवला, मी दोन रुपयाचा पेन गिरवला, ती ट्राय मॅक्स बनत राहिली. आणि मी नोकियात खेळलाय साप आयुष्यभर, मी नोकियात खेळला साप आयुष्यभर, ते आयफोन मॅक्स बनत राहिले. अजून एक घेतो की माझं प्रेम तिच्यावर नेहमी बिर्याणी इतकं, की मी प्रेम केलं तिच्यावर नेहमी बिर्याणी इतकं, तिचं जणू भाताला शिळी फोडणीही नाही. आणि नोटांच्या बिछाण्यावर झोपतो स्वप्नात मी, नोटांच्या बिछाण्यावर झोपतो स्वप्नात मी, शोभेसाठी घरात साधी मांडणीही नाही. आणि म्हणायला तर अंगणात येऊन चांद बसतो माझ्या, म्हणायला तर अंगणात येऊन चांद बसतो माझ्या, पाहायला तर आकाशात चांदणीही नाही. चौदा फेब्रुवारी म्हणजे दादा, त्याच्यावर मी लिहिलं की या मनातलं ओठावरती येऊ दिलं नाही, या मनातलं ओठावरती येऊ दिलं नाही, कंठात राखली अब्रू चर्चा होऊ दिली नाही. या मनातलं ओठावरती येऊ दिलं नाही, कंठात राखली अब्रू चर्चा होऊ दिली नाही. डोळ्यातच ठेवले शब्द बाहेर वाहू दिले नाही, डोळ्यातच ठेवले शब्द बाहेर वाहू दिले नाहीत, राखली मैत्रीच तुझ्यासोबत प्रेम होऊ दिलं नाही. आता हे ताजं लिहिलं, यात थोडे करेक्शन आहेत तरी पण ऐका की उघडल्या झाकल्या मिटल्या पापण्या, की परत घेतो, उघडल्या झाकल्या मिटल्या पापण्या, आठवणी किती आल्या मी मोजल्या नाही. उघडल्या झाकल्या मिटल्या पापण्या, आठवणी किती आल्या मी मोजल्या नाही. काळजाला माझ्या ना खिडकी दरवाजे, काळजाला माझ्या ना खिडकी दरवाजे, आल्या किती गेल्या मी मोजल्या नाही. की आल्या किती गेल्या मी मोजल्या नाही. कितीदा तर नाव ही लक्षात नाही राहिलं, कितीदा तर नाव ही लक्षात नाही राहिलं, गाडीवर किती बसल्या मी मोजल्या नाही. आणि आकाश कंदिला सारख्या टांगल्या दारात, आकाश कंदिला सारख्या टांगल्या दारात, पण त्या किती पेटल्या मी वेज मोजल्या नाही. आणि चढल्या उतरल्या, चढल्या उतरल्या उघडल्या किती, चढल्या उतरल्या उघडल्या किती, संपलेल्या बाटल्या मी मोजल्या नाही.
आता की एक मुलगी असते, ती तुम्हाला इज्जत नाही देत, त्याच्यावर एक आपण पण नाही द्यायची. त्यावर एक लिहिलं की तिनं दारात सजवण्यासाठी ठेवलं, केसात माळण्यासाठी नाही. म्हणजे झेंडूची उपमा दिली तिनं आपल्याला. तर की तिनं दारात सजवण्यासाठी ठेवलंय, केसात माळण्यासाठी नाही. चॅटिंग पुरता हवा होतास, आयुष्य चालण्यासाठी नाही. की तिनं दारात सजवण्यासाठी ठेवलं, केसात माळण्यासाठी नाही. चॅटिंग पुरता हवा होतास, आयुष्य चालण्यासाठी नाही. नवं खेळणं खेळण्याची सवय जुनी आहे तिची, नवं खेळणं खेळण्याची सवय जुनी तिची, नातं जोडते पाळण्यासाठी नाही. आणि तिचं नाव घेऊन तशी खूप खुशी होईल तुला, तिचं नाव घेऊन तशी खूप खुशी होईल तुला, ती नाव वापरेल तुझं समोर लावण्यासाठी नाही. नशीबवान म्हणू त्याला, कितीच नशीबवान म्हणू त्याला, ज्याच्या सोबत त्याची दिवाणी पाहिली. एक तुझंच रे नाणं खोटं वै बाबा, मी तर भिकाऱ्याजवळ ही त्याची राणी पाहिली.